दरवर्षी कृषी प्रदर्शनीला भेट देऊन कृषी प्रदर्शनीच्या स्टॉलमधील नवीन नवीन तंत्रज्ञान, नवीन नवीन गोष्टीची माहिती घेऊन मी माझ्या शेतामध्ये नवीन पिकाची लागवड करीत आहे. आधुनिक तंत्रज्ञान वापरीत आहे. दूध व्यवसाय असेल, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, फळबाग असेल आणि आपल्या शेताची मी प्रगती साधत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही चंद्रपूरला 3 जानेवारी ते 7 जानेवारीला चांदा क्लब ग्राउंड इथे कृषी प्रदर्शनी भरविण्यात येत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना माझी नम्राची विनंती आहे की सर्व शेतकऱ्यांनी त्या कृषी प्रदर्शनीला आवर्जून जावे.